नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घरकुल योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे व व्हिडिओला लाईक करायचा आहे मित्रांनो. आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगण्यात येते. आणि तुमच्या शेतकरी मित्रांना, तुमच्या भावाला, बहिणीला किंवा तुमच्या ओळखीच्या मित्रांना तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता. अजूनसुद्धा काही लोकांनी सबस्क्राईब केलं नाही आहे आणि लाईकसुद्धा केलं नाही आहे, मला माहिती आहे. बघा कसं आहे, तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर तुमचंच त्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान होणार आहे. तुम्हाला कुठलीही सरकारी योजना माहीत नाही होणार आणि बाकीच्या इतर लोकांचा त्याच्यात खूप खूप फायदा आहे, कारण त्यांनी मला ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे. असो, तुमची इच्छा, तुम्ही सबस्क्राईब करा किंवा नका करू, तुमचा फायदा करायचा असेल तर सबस्क्राईब करा, नुकसान करायचं असेल तर नाही केलं तरी चालेल. असो, तर महाराष्ट्र शासनाने घरकुल योजनेसाठी आता तुम्हाला जागासुद्धा मिळण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे. मित्रांनो, आतापर्यंत जे घरकुल योजना होती, या घरकुल योजनेअंतर्गत लोकांना शासनाअंतर्गत घरकुल अनुदान देत होतं, पैसा मिळत होता, त्याचबरोबर घर बांधून देण्यात येत होतं. परंतु अनेक लोकांच्या, नागरिकांच्या अशा अडचणी होत्या की आमच्याजवळ जागा नाही आहे, घरकुलच्या याद्या मंजूर झालेल्या आहेत, घरकुलच्या यादीत नाव आलेलं आहे, पैसासुद्धा मिळालेला आहे, फक्त फरक एवढा आहे की आमच्याजवळ घर बांधायला जागा नाही आहे. तर अशा लोकांची अडचण शासनाने विचारात घेतलेली आहे, अशा लोकांना महाराष्ट्र शासनाने विचारात घेतलेला आहे आणि या लोकांसाठी सरकारने तालुक्यामध्ये, गावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये जागा देण्याचं सुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि 20 लाख घरं नवीन महाराष्ट्रामध्ये बनावी, 20 लाख नवीन घरकुलं महाराष्ट्रात बनावी असं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मी मनानं सांगत नाही मित्रांनो, ही सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. त्याचबरोबर ही जी माहिती आहे ही मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात पूर्णतः टाकलेली आहे, तर तुम्ही ते माहितीसुद्धा या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे. आणि हे जे फॉर्म असतात याच्यासाठी कशा प्रकारे अप्लाय करायचं, याच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरायचा याचीसुद्धा माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच मिळेल. हा फॉर्म भरायसाठी तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर घरकुल योजनेचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म त्या ठिकाणी भरावा लागेल. एकदम सोपी प्रोसेस आहे, जास्त काही डॉक्युमेंट लागत नाही.
तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा जॉईन असलेला फोन नंबर, तुमचा चालू असलेला फोन नंबर, तुमचा पत्त्याचा पुरावा, तुमचा कास्ट सर्टिफिकेट, तुमचा उत्पन्नाचा दाखला, जवळ जागा असेल तर जागेचे महत्त्वाचे कागदपत्र इत्यादी महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी लागते. इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी लागतात. तर निश्चितच तुम्ही हा जो फॉर्म आहे ग्राहक सेवा केंद्रात जाऊन भरा आणि आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढं राहाल तेवढा तुमचा फायदा आहे, अन्यथा तुमचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी होऊन जाणार. म्हणून सरकारी योजनांसाठी आताच आपल्याला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि कुठल्याही प्रकारची जर अडचण आलीच तर नक्कीच तुम्ही कमेंट करायला शिका. कमेंटच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला या ठिकाणी आम्ही रिप्लाय देऊ आणि तुमच्या अडचणीचं निराकरण करण्याचा 100% प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. आणि हा व्हिडिओ व्हॉट्सअपवर आता प्रत्येकाने आपल्या मित्रांना, शेतकरी मित्रांना पाठवायचा आहे, कारण या ठिकाणी महत्त्वाची माहिती सांगण्यात येते, लोकांना सरकारी योजनांची माहिती सांगण्यात येते. मित्रांनो, ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीमध्ये अधिकारी व कर्मचारी प्रत्येक लोकांना वेळ देऊ शकत नाही, प्रत्येक लोकांना माहिती देऊ शकत नाही. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी सरकारी योजनेची माहिती मिळत नाही. परंतु मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये सरकारी योजनांची ज्ञानगंगा वाहण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. तर याचा सर्वांनी फायदा घ्या. फुकट भेटलेल्या गोष्टीचा या ठिकाणी किंमत समजा. सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला व्हिडिओची किंमत समजेल, अन्यथा तुम्ही अशा प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ याची किंमत तुम्हाला समजणार नाही. असो, तर नक्कीच या योजनेचा लाभ घ्या. हा व्हिडिओ परत एक वेळा बघा, ज्याला व्यवस्थित माहिती समजली नाही त्यांनी, आणि नक्कीच अडचणी विचारत चला. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमची आम्ही नक्कीच माहिती सांगण्याचं काम करू. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.